अडाणी मी असल्यानं मन उदासीन, उर उर वाटे बाई कधी मी शिकेन. कधी नवा कोर वाचाया हातात, डोळे वाचायला मला नाही येत. पत्र माझ्या पतीला ग कोण धाडणार, अडाणी मी भोळा बाई कसे लिहिणार.
मग तुम्ही पूर्वी काय कामं करायची का घरीच असायची?
नाही, शेती
कामा करायची, शेती करायचो.
हा.
गावाला शेण भरायचा, शेत भात लावायचा.
आणि कोण धुनी भांडी करायचं का का?
हा?
हा.
भात कापायचा.
आणि काही घर सांभाळायच्या? अच्छा अच्छा.
ही आहे आजी आईची शाळा. इथे शिकणाऱ्या या आजी म्हणतात की हातात आलेली पाटी पेन्सिल आता सुटूच नाही असं वाटतंय. पाटी पेन्सिल पाहून लई आनंद होतो. आयुष्यभर अडाणी राहिलो आणि आता आम्हाला शिकायला मिळतंय, त्यामुळे आत्मविश्वास वाढतोय. बँकेत गेल्यावर सही म्हणून अंगठा द्यायचो, ते पाहून आजूबाजूचे सुशिक्षित हसायचे. आता अंगठा देणार नाही तर आता आम्ही सही करणार आणि जमलं तर बॅरिस्टर पण होणार. आजींचं हे एक सुरात ठणकावून सांगणंच त्यांची गोष्ट समजण्यासाठी पुरेसं आहे. संसारात गुरफटून गेलेल्या पासष्ट ते ऐंशी वयोगटातल्या आजीबाई आता शिकू लागल्यात. गणवेश घालून शाळेत येऊ लागल्यात. काही सहावारी तर काही नऊवारी नेसून डोक्यावर पदर घेऊन शिकतायत. शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे याचा प्रत्यय आजी आईच्या शाळेत येतोय. केवी चॅरिटेबल ट्रस्ट आणि जयश्री फाउंडेशन यांच्या वतीने ठाण्यातल्या शांतीनगर परिसरात ही शाळा चालवली जाते. हरेश गोगरी आणि जयश्री पाटील यांच्या संकल्पनेतून मंगळवार आणि शनिवारी दुपारी चार ते संध्याकाळी सहा या वेळेत ही शाळा चालते. मयुरी पालन आणि भाविका सेजपाल या शिक्षिका त्यांना शिकवतात. सध्या या शाळेत वीस महिला शिकतायत तर दहा महिला या नाव नोंदवून गेल्या आहेत. मुळाक्षरं, बाराखडी, अंक यांचं लिखाण आणि वाचन आणि स्वतःचं नाव लिहिणं, सही करता येणं हे आतापर्यंत या आजीबाई शिकल्या आहेत. शिकता येत असल्यामुळे या आजीबाईंना होणारा आनंद फार काही सांगून जातोय आणि तोच बहुमोलाचा आहे.
आजी, तुमचं नाव काय
शिलाबाई जनार्दन गायकवाड.
आणि तुमचं वय किती आहे?
ऐंशी.
तुम्ही काय शिकताय आज इकडे?
आता मी शिकते क ख ग घ आणि ठ ठ असे शिकते मी, पण शिकून मला बरं वाटतं.
अच्छा,
हो.
तुम्ही या आधी शिकले होते?
नाही नाही नाही, पहिल्यांदा तर पहिल्यांदाच लय खुशी झाली मला, लय लय बरं वाटतं.
पहिल्यांदा पाटी पेन्सिल हातात, कसं वाटतंय आता? घरातले तुम्हाला परवानगी देतात?
घरातली परवानगी नाही, मी मीच परवानगी देते त्यांना का मी जाते म्हणून. हो, मी त्यांच्याकडून प- मी सगळं काम आटपते आणि लगेच येते, लगेच टाइम बघून येते मी. मला लय आवडतं. आणि आमच्या मॅडम आहेत ना, आमच्या मॅडम खूप चांगले आहेत, खूप चांगले आहेत. मला त्यांच्या आजीसारख्या समजतात. हो, मला
तुम्हाला काय काय पुढे शिकायचंय?
आता जे काय शिकवतील ते शिकवेल. हा, आता पुढे काय शिकवतात ते त्यांच्या हातात आहे. <laughs>
पाटी पेन्सिल घेऊन हातात कसं वाटतंय?
म- लय बरं वाटतं, लय बरं वाटतं. असं बरं वाटतं तर असं वाटतं की पेन्सिल आणि पाटी हातातच राहावी. नाही, खरंच मनापासून सांगते मी, कारण का पहिलं कधी धुणी भांडे करून एकदम टाइम कुठे जायचं ते पत्ता नाही. ते पाऊस लागायचा, पायाला चिखल्या व्हायच्या, खडे रुतायचे, लई लई वनवास काढले. पण आता ह्या वयामध्ये जे आमचे डोळे उघडले मॅडमनं ना, तर उघडेच राहतील आता. त्यांच्या आशीर्वादानं कसं कसं काय करतील काय नाही त्यांची ते माहिती, पण भारतातील पाठ्यपुस्तकांनी ठेवणार नाही खाली.
आता शिकतच राहणार.
आता शिकतच राहणार. पाऊस असो पाणी असो शिकत, अंगावरती हे काहीतरी घेऊन येईल, पण शिकत राहील.
कसे दिवस काढले पूर्वी?
लय लय दिवस काढले. अहो काय सांगता आता, मी आज मी असे दिवस काढले तर आमच्या घरावर डोक्यावरती छत नव्हतं, आणि आता भाड्याने राहतो तर आता जरा सुख आहे, पण भाड्याने राहतो. हा, काम आहेत.
घरी अभ्यास करता?
हो, घ घरी अभ्यास करूनच आलते मी. आता पुसला आणि परत काढायला सांगितलं.
ठाण्याहून प्रज्ञा म्हात्रे, Lokmat डिजिटल.